सोलापूर लायन्स क्लब ऑफ सोलापूर क्लासिक व बालभारती विद्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लायन्स शब्बीर शेख, प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस आयुक्त सोलापूर सुधीर खिरडकर, शिक्षण विस्तार अधिकारी रतिलाल भुसे, त्वचारोग तज्ज्ञ सौ श्रुती मठ, लायन नंदिनी जाधव, लायन आसिफ इक्बाल, शाळेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ अख्तर बानू शेख, लायन जुबेर शेख आदी उपस्थित होते. यावेळी लायन क्लबच्या वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तदनंतर शिक्षण विस्तार अधिकारी रतिलाल भुसे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, महाराष्ट्र पोलीस आसिफ तारानाईक, इरफान लालसंगी, पोलीस ट्रेनिंग कॅम्प शेगाव सौ उजमा परवीन कलबुर्गी, लिटिल फ्लॉवर सौ जस्मिन अशफाक शेख, संधी बालभारती विद्यालय, फरहीन मकबूल मुल्ला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सालेहा बानो रियाज अहमद शेख, the progressive Urdu high school, Lubna Ibrahim Shahapure, M. A. Pangal Anglo Urdu school, Shabana Mehboob Nadaf, jeep Urdu school Vidigharkul, Afreen Sohail Dindore, SMNP boys Urdu school, Ranjana Manik Katkar, जिल्हा परिषद स्कूल, नसरीन बानो ताजुद्दीन माशाळकर, MNP मुलींची शाळा, रंगरेज वॉलचंद कॉलेज, तहसीन पीर अहमद सय्यद, धर्मन्ना सादुल प्रशाला, अझरुद्दीन युनुस शेख, बालभारती प्राथमिक विद्यालय, अभिनंदन विभूते, महावीर हायस्कूल, ख्वाजा मैनुद्दीन अली शेर जेटपूल, वस्तावनी उर्दू ज्युनियर कॉलेज, सागर लोंढे, प्रणिती शिंदे प्रशाला सोलापूर या आदर्श व्यक्तिमत्वांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमातील सूत्रसंचालन सौ मेळकुदेव तर आभार रिजवान शेख यांनी मानले.